सिन्नर बसस्थानक कोसळले, प्रवाशांची धांदल. राज्यात अवकाळी पावसाचा कहर. सिन्नर शहरासह परिसरात अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाले. सिन्नर बसस्थानक प्रवाशांची खचाखच भरलेल्या सिन्नर बसस्थानकात अचानक स्लॅब कोसळला. धडधड आवाज ऐकताच आकाशात उठलेले धुरांचे लोळ आणि त्यामुळे प्रवाशांची धांदल उडाली. लागलीच आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांचे फोन सुरू झाले. सायरन वाजताच संकटाची चाहूल लागली आणि प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सर्वत्र धावाधाव सुरू झाली, परंतु सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, आज ही म्हण देखील खरी ठरली. खरं तर या घटनेमागे चूक कोणाची, कॉन्ट्रॅक्टरची की अजून कोणाची? या घटनेने सर्व भ्रष्टाचार उघड केलाय. नागरिकांमध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे, फक्त देखावा म्हणून बस स्टँड बनविले होते का? तर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण असते? काही लोक म्हणतात की यांचे राहते घर का नाही कोसळत? इतक्या कोटीत बांधलेलं काम लगेच कसं काय कोसळतं? हा खूप मोठा प्रश्न उभा राहिला असून तातडीने या प्रकरणाची दखल घेण्यात यावी आणि त्या व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पाडळी ग्रामस्थांच्या तसेच सर्व प्रवाशांच्या वतीने करण्यात आली आहे.